नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे अनंत चतुर्दशी. तुम्हाला बाहेर आवाज येतच असेल की आता गणपती सगळे निघालेले आहेत. आत्ता वाजलेले आहेत 7 आणि 8:30 वाजताचा शो आहे आपला सही रे सही नाटकाचा. तर आपण चाललो आहे सही रे सही नाटक बघायला. 8:30चा शो आहे.
मी नाही येणार आहे आज.
तर अर्णव पण येणार आहे. अर्णव, अद्विता
मी नाही येणार आहे. मी नाही येणार आहे.
का नाही येणार आहे? तर नाटक बघायला नाही जायचं?
नाही.
का नाही जायचंय?
मला खेळायचंय रोब्लॉक्स.
त्याला गेम खेळायचं, तरी पण आपण ह्याला घेऊन जाणार आहे.
नाही.
मित्रांनो, गणपती विसर्जन आहे आणि हे बघा भरपूर गर्दी आहे इथे आणि ट्रॅफिक पण लागलेलं आहे. गणपती विसर्जन सुरू आहे मुंबईमध्ये आणि ट्रॅफिक पण लागलेलं आहे. आम्ही खूप अर्धा पाऊण तास आधी निघालेलो आहे. मित्रांनो, गणपतीची मूर्ती बघा किती सुंदर दिसते, भरपूर छान दिसते ही मूर्ती, मन भरून बघावंसं असं वाटतंय. पुढे डीजे लावलेला आहे आणि लोक डान्स करतायत आणि इथे गणेशांची मूर्ती आहे.
माझी वाट बघायची सोनाली, ये चल ये चल नाचायला. माझ्याशिवाय नाचतच नाही कोण.
मित्रांनो, नाटक हाऊसफुल आहे. आता गर्दी कमी झाली कारण लोक अर्धी आतमध्ये गेलेली आहेत आणि आपण पण आता आतमध्ये जाणार आहे. हे बघा भरपूर गर्दी आहे, लोक चालले आहेत आतमध्ये. आता नाटक सुरू होईल थोड्या वेळात, मजा येणार आहे. अरे असं नको करू. मित्रांनो, आतमध्ये मेकअप रूम आहे आणि भरत जाधव साहेब आतमध्ये आहेत. तर सगळ्यांना फोटो तिथं ही लाईन आहे.
तर मित्रांनो, सही रे सही नाटक बघून आलो. पुन्हा सही रे सही भरत जाधवांचं नाटक होतं, ते तुम्हाला माहीतच आहे. पण एक नंबर छान नाटक आहे, तुम्ही बघायलाच पाहिजे नाटक, कारण खूप छान ॲक्टिंग केलं आहे त्यांनी. नाटक त्यांनी अजरामर केलं आहे. बघायला खूप मजा आली. ते कुठून जात होते, कसे येत होते, बापरे खूप अवघड काम होतं त्यांचं. कारण त्यांचे टिबल रोल आहे त्याच्यामध्ये, चार चार रोल आहेत, टिबल नाही चार रोल आहेत त्यांचे. आणि चारही रोल त्यांनी असे केलेत की बापरे, असं वाटतं की ते स्टेजवरती कुठून येतात, कसे जातात, तीच वेगळी मजा आहे. आणि त्यांची ॲक्टिंग तर तुम्हाला सांगायची गरजच नाही, तुम्ही एकदा जरूर बघा ते नाटक, खूप मजा येईल. आणि परफेक्ट कॉमेडी, मजा, त्यांची जे म्हणजे त्यांचा प्रेझेन्स आहे तो स्टेजवरती जबरदस्त आहे. तर तुम्ही एकदा बघा ते नाटक. तर नाटक आम्हाला खूप आवडलेलं आहे, सगळ्यांनाच आवडलं. त्यांच्याबद्दल सांगायला गेलं तर भरत जाधव जे आहेत त्यांनी आमच्यावर फोटो पण काढले आणि जेवढे बी आले होते लोकं बघायला, म्हणजे ज्यांची इच्छा होती त्यांच्यावर फोटो काढायचा, सगळ्यांनीच फोटो काढले त्यांच्यावर. आणि त्यांनी अशी एक रांग लावली होती आणि रांगेने ते सगळे एक एक करून फोटो काढत होते आणि त्यांनी सगळ्यांबरोबर फोटो काढले. तर खूप डाऊन टू अर्थ आहेत ते. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया अजून पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.